या व्हिडिओमध्ये मी अहिराणी भाषेतील एक म्हण सांगणार आहे आणि त्या म्हणीचा अर्थही देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अहिराणी भाषेतील एक म्हण आहे, त्या म्हणीचा अर्थ पहा. म्हण आहे, अंबानी कमाई, अंबानी कमाई आणि निंबूमा गमाई. अंबानी कमाई निंबूमा गमाई ही अहिराणी भाषेतील म्हण आहे. या म्हणीचा अर्थ आहे, आंब्यात कमाई केली नी लिंबाच्या उत्पन्नात गेली. आंब्यात कमाई केली नि लिंबाच्या उत्पन्नात गेली. एकामध्ये मिळवलेला नफा, एकामध्ये मिळवलेला नफा दुसऱ्या व्यवहारात गमावून बसणे. आंब्यात कमाई केली नि लिंबाच्या उत्पन्नात गेली. एकामध्ये मिळवलेला नफा दुसऱ्या व्यवहारात गमावून बसणे.